नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या न्यूज चॅनलवर. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, काँग्रेस नेते भाजपमध्ये जाणार, राधाकृष्ण विखे पाटील यांचं मोठं वक्तव्य. तर या संदर्भातली मोठी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. काँग्रेसमधील अनेक लोकांची भाजपमध्ये येण्याची इच्छा असल्याचे वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. तर आगामी काळात लोकसभा निवडणूक जाहीर झाल्यानंतर अनेक बातम्या ऐकायला मिळतील असंही त्यांनी म्हटलं आहे. काँग्रेसमधील अनेक लोकांनी लोकांची इकडे भाजपमध्ये येण्याची इच्छा आहे. उद्याच्या राजकारणात त्याचा परिणाम दिसणारच आहे. काँग्रेसला ने नेतृत्व कुठं आहे असा सवाल राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला आहे. तर वाटाघाटी करायला फक्त नेते येतात आणि ना कोणाला कार्यकर्त्यांची चिंता आहे ना पक्षांची चिंता आहे. फक्त वाटा कोणाला आणि घाटा कोणाला याचीच चर्चा आहे. काँग्रेसमध्ये कार्यकर्ते संपर्कात आहे. लोकसभा निवडणुका जाहीर होतील तशा बातम्या आपल्याला ऐकायला मिळतील असंही त्यांनी म्हटलं आहे. यावर संजय राऊत यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. यावेळी भाजप सत्तेत राहणार नाही तेव्हा राधाकृष्ण विखे पाटील कुठे जाणार असा खोचक सवाल संजय राऊत यांनी केला आहे. तर काँग्रेसमधील अनेक लोकांची भाजपमध्ये येण्याची इच्छा आहे असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं आहे आणि त्याचा परिणाम लगेच थोड्या दिवसात दिसणार आहे. काँग्रेसला नेतृत्वच नाही असा सवाल राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला. तर ते काँग्रेस नेते फक्त वाटाघाटी करायलाच येत असतात, त्यात कुणाचा वाटा आणि कुणाचा घाटा याचीच चर्चा सध्या काँग्रेसमध्ये चालू असते. लोकसभा निवडणुकीपूर्वी कोणकोणत्या पक्षात जातं आणि कोणकोणत्या पक्षात राहणार हे तर आपण आता पाहणारच आहोत. पण या वाटाघाटीच्या राजकारणाविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटमध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडल्यास त्यात लाईक करा आणि अशा चालू घडामोडीच्या आणि राजकीय घडामोडीच्या ताज्या आणि अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.